नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज महत्त्वाचा आणि थोडासा वेगळा विषय आहे. पिंपळगाव धूम, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक इथं स्ट्रॉबेरीची शेती जे आहेत आपले शेतकरी जे आहेत त्यांच्याकडे आम्ही आलेलो आहेत. पेरूचे त्यांचं पेरू बागायतदार पण आहेत ते आणि सोबतच स्ट्रॉबेरीसारखाही चांगलं अतिशय अनोखं असं पीक पण त्यांनी केलेलं आहे. गुडले सर सोबत आहेत. आणि भाऊ सांगा, तुमच्या दोघांचे नाव सांगा. हे आपले काय?
बाकीराव घेवंदे. बाकीराव घेवंदे.
बाकीराव घिवंदे.
रमेश महाले.
रमेश महाले.
महाले.
बघ, तुमचा नंबर सांगा.
8308244553.
तीन. बरोबर. म्हणजे हे जे आहे हे सगळं कुटुंब पूर्ण जे आहे हे कुटुंब अतिशय मेहनतीने चांगलं असं स्ट्रॉबेरीचं उत्पादन प्रत्येक वर्षी घेत असतात. साधारणतः वर्ष वर्षभर ते स्ट्रॉबेरी चालवत असतात आणि स्ट्रॉबेरीचे फळं एकदम चांगल्या प्रतीचे आणि सोबतच अर्थात गुटले सर आहेचे. स्ट्रॉबेरीची त्यांची क्वालिटी जरी बघितली तर आल्यानंतरच मी पाहिलंच, किचकट असं काम आहे, पण शेतकऱ्यांनी प्रत्येक वेगवेगळे चांगले प्रयोग करायला पाहिजे आणि हे त्यांचे प्रयोग हे अतिशय चांगले मेहनती असे चांगले प्रयोग चालू असतात. आता सध्या काय रेट चालू आहे?
आता 300, 350.
300 ते 350 रुपये रेटने ते बरं.
किलो. 2 किलोचं बॉक्स.
2 किलोचं बॉक्स पॅकिंग वगैरे असतं आणि हे कंटिन्यू ते म्हणजे ते स्वतःच डायरेक्टली विक्रीचे व्यवस्थापन पण तुमचं कसं आहे?
डायरेक्ट.
शेतकऱ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं विक्री व्यवस्थापन आणि विक्री व्यवस्थापन कुणाच्याही भरोश्यावरती न राहता स्वतः त्या पूर्ण त्या टीमने, पूर्ण ग्रुपने, हे बघा असं पूर्ण ग्रुप एकत्र करून डायरेक्टली कुठपर्यंत कुठे जाता तुम्ही? डायरेक्ट वाशी मार्केटला, वाशी मार्केटला डायरेक्टली जाता. आता यांचा खुडा झालेला आहे म्हणून थोडीशी आपल्याला कमी दिसत आहे, नाही तर सेटिंग वगैरे जर बघितली तर अतिशय चांगली सेटिंग पण आहे आणि वाशी मार्केटपर्यंत डायरेक्ट जाता ना?
हो.
बाकी मग काय खत नियोजन वगैरेचं काय कसं असतं?
खत नियोजन गोटले सरांच्या मार्गदर्शन जसं शेड्यूल आहे, पुरेपूर शेड्यूल वापरायचं.
आपलं शेड्यूल चालू असतं.
रिझल्ट म्हणजे रिझल्ट.
त्यातला कोणता तुम्हाला वाटलं का चांगला रिझल्ट असतं एखाद्याचा?
प्रत्येक औषधाचा रिझल्ट आहे. हे कोणतं असं स्पेशल असं नाहीच आहे.
काही एखादं नाव सांगा.
बरोबर.
काय?
फुलकळीसाठी प्लॅनोफिक्स झूम 13-40-13.
बरोबर बरोबर. हा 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 एक थोडा बरं.
आणि साईजसाठी LSD Gabbar,
LSD Gabbar वगैरे, हा हे पण चांगले सगळे.
CR7,
हे बघा, अतिशय चांगलं.
जॅम्प्रोक्स,
सगळे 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 पूर्ण.
सर्व टोटल फुलझाले प्रॉडक्ट वापरले.
म्हणजे पेरू शेतीबरोबरच, पेरू शेती तर आहेच, पेरू शेतीमध्ये त्यांचं आता काम चालू झालेलं आहे आणि त्याच्या व्हिजिटला येता येताच आम्हाला हे त्यांचा स्ट्रॉबेरीचा अतिशय चांगला असा प्रयोग नाही म्हणता येणार, शेतीच त्यांची चालू आहे आणि सक्सेसफुल शेती चालू आहे, एकदम परफेक्ट आणि एकदम चांगलं. म्हणजे स्ट्रॉबेरीची क्वालिटी बघितली तर एकदमच हायेस्ट क्वालिटी स्ट्रॉबेरी, बरोबर ना? हे बघा, आणि काम तसं किचकट आहे एकदम, सगळ्या गोष्टी पूर्ण बैठं काम आहे, बरोबर आहे हे सगळं.
हे पाला वगैरे बसून काढायला लागतो, म्हणजे तुम्ही रिकामा पाला जर काढला तर मग अजून पुढचं सेटिंगला, फ्लॉवरिंगला चांगला चान्स भेटतो.
बरोबर बरोबर. तर आज अशा सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे आपल्या जवळच्या हवामानानुसार सगळे व्यवस्थित असे चांगले प्रयोग करणं.
हे काय आता हे जो जो प्लॅनोफिक्स आपला झूमचा जे आहे ना स्प्रे, हे बघा सेटिंग.
बरोबर. हम्म, हम्म.
13 40 13.
हे बघ पूर्ण एवढं सेटिंग एवढा बाहेर लागलाय, म्हणजे माल आता पुढच्या आठवड्यात हे होईल. कालच खुडा झालाय, नाही तर मालच माल राहील.
हो, कंटिन्यू. आता काल पण खुडा झालेला आहे, तरी माल बऱ्यापैकी चांगला दिसतोय. बरोबर.
या ना साहेब, तुम्ही मोबाईलचं.
नाही, काही नाही, काही नाही. हे असं पूर्ण त्यांचं आहे. हे पूर्ण क्षेत्र साधारणतः किती क्षेत्र आहे दादा?
1.25 बिघा.
1.25 बिघा क्षेत्र आहे. पण 1.25 बिघा क्षेत्राला मेहनत पण तशी तुमची.
मेहनत पण तशीच.
बरोबर. ते आणि त्यांच्यासोबत त्यांचे मित्र, काय नाव भाऊ?
रमेश महाले.
रमेश महाले.
या ना पुढे रमेश भाऊ.
रमेश भाऊ या. रमेश भाऊंचं पण याच्यात चांगलं जोरदार काम आहे याच्यात. याची काय व्हरायटीचं काय नाव असतं का याच्या?
आहेत ना, व्हरायटी आहेत भरपूर आहे.
व्हरायटी भरपूर आहेत.
हां हां हां.
विंटर डाऊन आहे.
विंटर डाऊन ना? बरोबर. चालेल, धन्यवाद. एक वेगळं आपल्या पेरू शेतकरी पेरूचं सगळं बघत असता, पण त्याच्यासोबतच जरा चांगल्या क्वालिटीच्या ह्या स्ट्रॉबेरीचं उत्पादन आणि त्याचं सगळं नियोजन स्वतः प्रत्यक्ष इथं आपल्याला बघायला भेटलं. तुमचं दोघांचं धन्यवाद. आपले त्या निमित्ताने भेट पण झाली आणि एक नवीन पिकाची माहिती पण मिळाली आणि ती शेतकऱ्यांपर्यंत आपण ती पोहोचवली पण. फक्त मेहनत आणि नियोजन जर असेल तर ही क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे.
खर्च खर्च फार आहे असं काही नाही. यो म्हणजे फवारणीचा ड्रिपचा कमी खर्च आहे फक्त एक माणसं एक पाला वगैरे काढणं वगैरे.
पण नियोजन त्यांचं व्यवस्थित जर केलं तर बरोबर आहे.
बाकीचा मालाला पण रेट असते. तुम्ही असं वणी विणी गेलं तर रस्त्यावरच ते छोटंसं 70-80 रुपयाला पॅकेट विकतात असं.
बरोबर.